श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त महाराज की जय. आज आपण संक्षिप्त श्रीमद भागवताचा अध्याय 14वा याचं वाचन करणार आहोत. अध्याय 14वा, स्कंद 12 व Bhagavat महात्म्य. श्री गणेशाय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय. होतील बहु नृपती, क्रिया त्यांची अधर्मरीती. ज्याच्या अंगी असे शक्ती, त्यासी धर्म न्याय अनुकूल. लोक गाढवा समवर्तती, ऐसी कलियुगी होईल स्थिती. शंभल ग्रामांतरी शेवटी, अवतार कल्की रूपे होईल. दीनदुःखितांचा महाराज, दिंडोरीत श्री स्वामीराज. त्याचा निरंतर फडके कीर्तिध्वज, पृथ्वी सनाथ त्याचे नी. कली सर्व दोषांचा साठा, परिअंगी गुण मोठा. एक हरीचे नाम गाता, गती श्रेष्ठ पाविजे. एक हरी कीर्तना वाचून, कलित नोहे अन्य साधन. कीर्तन योगे हरिस्वधीन, भक्तापाठी हिंडतसे. नैमित्तिक, प्राकृतिक, अत्यंतिक ऐसे चार प्रकारचे प्रलय होत. सत्यवस्तू आद्यंतरहित, नित्य राही सर्व काळी. संसार सागर अतिदुस्तर, तो पावणे असेल पार. लीला कथा श्रवण ही सुंदर, नौका अवश्य आश्रयावी. प्रत्यक्ष भगवान कृष्ण, तेणे ही निवारिले यदुकुळ मरण. बोध घेई तेथुनी जाण, किम मरण अटळ मर्त्यासी. करावे भगवंत चिंतन. तेने गळे देहाभिमान, देहाभिमान गळता जाण. भय नाही मृत्यूचे, ब्रह्मस्वरूप परीक्षिती. दंशिक तक्षक त्याचे देहाप्रती, सर्व लोकांचे डोळ्यापुढती. राजदेह झाला भस्मसात, तक्षके मारिला तात. जनमेजय सर्पयज्ञ आरंभित, निरपराध सर्प मेले सांगत. बृहस्पती थांबवी सर्पसत्र, चित्तवृत्ती होता शांत. आत्मध्यान उदित होत, 10 लक्षणांची युक्त. 18 पुराणे जाणावी. मृकुंडाने पुत्रा संस्कारित केले. मार्कंडेयाने कठोर तप आचरिले. त्यात इंद्राने विघ्न आणिले, परी न चाळला मार्कंडेय. मग भगवान नरनारायण, रूप एक मूर्ती दोन. श्रीहरी पातले द्यावया दर्शन. मार्कंडेय ऋषीवरा, नरनारायण वदले मृकंड सुता. इष्टवर मागाता, तुझी माया पाहुताता. मार्कंडे म्हणे जी ईश्वरा, एके दिवशी जलमय सर्वही, एकटा विचरत असता मही. दिव्यवटाच्या पत्रावरी बालक अद्भुत देखिला. बालक पाहता निजदृष्टी, धावला त्यास घालाया मिठी. गुप्त झाला इतक्यामधी.
सर्व दिसतसे पूर्ववत, बैसला होता मार्कंडेय सिद्ध. देह गेहाची नव्हती शुद्ध, म्हणून शिव प्रकटे हृदय आकाशात. दर्शन होय मार्कंडेयासी, तुमचे ठाई राहो भक्ती. भगवंत भक्तांची घडो भक्ती, भक्त भगवंत दोन नसती. मार्कंडेय वदे शंकरास, सूत म्हणती विश्वकर्ता. जेणे लाविली लोकव्यवस्था, एकरूप असोनी अस्तुता. सूर्य तोची श्रीहरी, अनादि अनंत श्रीहरी. विराट स्वरूपाची रचना करी, प्रत्येक कल्पाभितरी लोकरक्षण करीत असे. श्रीकृष्णाचे गुणगायन ते मंगलाचे मंगलायतन. द्वादश स्कंदात वर्णन सूत वदती शौनकांसी. कलिमल पाप नाशक हरी, ऐसा न गाईला पुराणांतरी. जैसे येथ प्रतिशब्द माझारी वर्णन केले श्रीहरीचे. नद्या माझी गंगा श्रेष्ठ, देवा माझी विष्णू श्रेष्ठ, वैष्णवा माझी शंकर श्रेष्ठ, तैसे भागवत साक्षात ईश्वर. श्रीमद् भागवत महात्म्यम. परब्रह्म असे व्यापक, त्यासी म्हणती व्रजपालक. येथ कृष्णाचा सदैव वास, अनुभवतात रसिकजन. अच्युते जैशी केली लीला, ते नाव दे स्थळाला. गोवर्धनादी गोकुळा, शांडिल्य आज्ञी वज्रनाभा. कृष्ण वियोगे दुःखी स्त्रिया, पुसती कालिंदी सखया. मुकुंद सहवास घडाया, उपाय सांगा मसी. ज्या कुसुम सरोवराजवळी नामसंकीर्तन करा, त्या स्थळी उद्धव पुरवेल मनोरथे सारी. यमुना राणी सांगे तया, षोडशकलायुक्त भगवाना. आजही वसती वृंदावना. भागवताचे करिता कीर्तन, तीन कुळे उद्धरती उद्धव करी भागवत कथन. भागवत कथन रोहण्याआधी गेल्या परमधामा लागून, अन्य श्रोते पावले अंतर्धान. आजही भेटती चिन्मय भक्ता. श्रीमद भागवत आणि भगवंत दोन्ही असती सच्चिदानंद स्वरूप. वक्ता श्रोत्यांनी होऊन एकरूप, सेवावे प्रेमभावे श्री सद्गुरूंच्या छत्रछायेत. निर्गुणी सेवावे श्रीमद भागवत, तेणे होईल प्राप्त परमधाम श्री स्वामी समर्थांचे. फलश्रुती. गुरु माऊलीच असे रचयिता, अक्षर ब्रह्मस्वरूप साचा. अक्षरे उमटली सद्गुरु वाचा, कल्याण जगताचे कर कारणे. त्रिवार वंदन करिता, कृपा कटाक्षे मजसी पाहता. 700 श्लोक संक्षिप्त भागवता, करा आज्ञापिले माऊलींनी. भागवत रसामृताचे करता पान, पितरांना सद्गती मिळवून, त्यांचे आशीर्वचने करून इह परलोक सुधारेल. गुरु माऊलींचा आशिष सत्वर, सत्कर्माचा नसावा अहंकार. साधनी पडावा आपुला विसर, मग कृपा होईल समर्थांची. ही शब्दांची सुमनमाळा घालू श्री गुरु माऊलींचे गळा. भागवत पीयूष प्राशावा, चित्त शांत ठेवून विषय विषयींचा हव्यास जाईल, तेणे चित्त शुद्ध होईल, मग भक्तीचा उदय होईल. श्रवणी साधता एकाग्रता. श्रीमद भागवत स्वये कृष्ण स्वये गुरुमाऊली करी कथन. सावध चित्ते एकोन वाचन मनन चिंतन करावे, सफल होतील कामना. श्रद्धेने करावे पारायण, नित्य केल्या श्रवण पठन, शौर्य वाढे विजय वाढे मिळे विजय. ऐसा संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथ गुरुमाऊली कृपे झाला समाप्त. श्री स्वामी नामी रंगो चित्त, सेवा भक्ती घडो जन्मोजन्मी.
इति श्री गुरुमाऊली विरचित संक्षिप्त श्रीमद् भागवत महापुराणे चतुर्दशोऽध्यायः. श्री स्वामी समर्थ महाराज चरणार्पणमस्तु. श्री कृष्णार्पणमस्तु. श्रीरस्तु, शुभं भवतु. अशा प्रकारे आज आपण संक्षिप्त श्रीमद भागवताचे 14 अध्याय पूर्ण वाचले. एकूण 700 श्लोक या श्रीमद भागवताचे वाचले.